आषाढी निमित्त डोळखांब हायस्कूलच्या प्रबोधन वारीने केले प्रबोधन. शहापूर तालुक्यातील रयत शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल डोळखांब हायस्कूलचे प्राचार्य मोहन कोंगरे सर यांच्या संकल्पनेतून काल आषाढी एकादशी निमित्त प्रबोधन वारीचे आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे या सुंदर प्रबोधन वारीने डोळखांबकरांचे चांगले प्रबोधन झाले असल्याचं पाहायला मिळालं. रयत शिक्षण संस्थेची डोळखांब या ठिकाणी शाखा आहे. या हायस्कूलचे नेहमीच कर्मवीर भाऊराव पाटील जयंती किंवा इतर वेळी डोळखांब बाजारपेठ येथे प्रभात फेरीच्या माध्यमातून प्रतिकात्मक तसेच प्रबोधात्मक कार्यक्रम संपन्न होत असतात. त्याचप्रमाणे काल आषाढी एकादशी निमित्त देखील हायस्कूलच्या इयत्ता पाचवी ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी प्राचार्य कोंगेरे सर यांचे मार्गदर्शन व संकल्पनेतून डोळखांब बाजारपेठ या ठिकाणी प्रबोधन वारी काढली. या वारीला अक्षरशः आषाढी वारीचे स्वरूप प्राप्त झाले होते. तसेच उपस्थित नागरिकांची मने देखील जिंकली. या प्रबोधन वारीमध्ये विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी देवाची वेशभूषा हुबेहूब साकारली होती. तसेच पायी पालखी, इतर मुलामुलींनी धोतर, टोपी, काष्टा लुगडं घालून वारकऱ्यांची भूमिका साकारली होती. त्यामुळे भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. तसेच उपस्थितांना पंढरपुरात असल्याची जाणीव झाली. त्यामुळे काही भाविक सज्जनांनी विटेवर उभ्या असलेल्या पांडुरंगाचे तसेच रुक्मिणीच्या पालखीचे तसेच वारकऱ्यांचे दर्शन घेतले व आपला भाव प्रकट केला. या प्रबोधन वारीच्या माध्यमातून विविध धार्मिक ग्रंथ, पर्यावरण संस्था या प्रबोधन वारीच्या माध्यमातून विविध धार्मिक ग्रंथ, पर्यावरण, स्वच्छता, वृक्ष लागवड, शिक्षण यासारख्या विविध विषयांचे पोस्टर तयार करून त्यावर प्रबोधन केल्यानं नागरिकांच्या डोळ्यात डोळखांब हायस्कूलच्या वारीने झणझणीत अंजन घातलं. विद्यार्थी आणि शिक्षकांनी वारीतील फुगडीचा मनमुराद आनंद घेतला. एकंदरीत या वारीने सर्वांनाच चांगले प्रबोधन केले.